दोन दिवसापासून नारायण राणे आणि त्यांचं कुटुंब jarange Patil यांच्यावर सडकून टीका करतायत. पाटलांना विचारलं तर पाटलांनी मात्र सोडून दिलं. पाटलांनी सांगितलं की जाऊ द्या, सुपारीबाज लोकांवर काय बोलायचे. मात्र दोन दिवसापासून नारायण राणे असतील किंवा त्यांचा मुलगा नितेश राणे असतील यांच्याबद्दल सोशल मीडियावर तुफान त्यांची धुलाई सुरू आहे. सोशल मीडियावर लोक नेमकं काय म्हणतायत बघा. काही जणांचं म्हणणं असं आहे की अहो जाऊ द्या, नितेश राणे वगैरे असतील ही सगळी बारकी बारकी लेकरं आहेत. सकाळी फडणवीस काका त्यांना एक लॉलीपॉप देतात, ते लॉलीपॉप नितेश राणे घेतात, तोंडात घालतात आणि मग फडणवीस काका त्या नितेश राणे यांना समजावतात की आज दिवसभर हेच बोलत राहायचं झालं. पण नितेश राणे दिवसभर ते लॉलीपॉप चोखत जे फडणवीस काकांनी सांगितलंय ते बरळत असतात. त्यामुळे अशा बारक्या बारक्या लेकरांकडे काय लक्ष द्यायचंय? तर काहींचं म्हणणं आहे की नारायण राणे असं सांगितलं की jarange Patil कापडं घातली काय नाही घातली काय ते सारखेच दिसतात. सोशल मीडियावरच्या लोकांचं असं म्हणणं आहे, अहो jarange Patil दिसतात तरी, तुम्हाला जर बघायचं असलं तर भिंगच लावावा लागतो. बरं, लहानपणी आम्ही गोट्या खेळायचो. गोट्या खेळताना कधी कधी गोट्या सापडतच नव्हत्या, त्या पायाजवळच असायच्या मात्र सापडतच नव्हत्या. तशी तुमची गत आहे. jarange Patil दिसतात तरी तुम्ही तर दिसतच नाही, त्याचं काय करायचं? सोशल मीडियावर नारायण राणे आणि नितेश राणे यांच्यावर सडकून टीका सुरू आहे. काहींचं म्हणणं असं आहे की राणे, तुम्ही राजकारणात आल्यापासून कुणास तरी इमानदारीने राहिलात का? त्या बाळासाहेब ठाकरेंनी तुम्हाला तर मुख्यमंत्री दिलं, तुम्ही इतकी वर्ष तिथं राहिला, त्यांची सत्ता गेली, काँग्रेसची सत्ता आली, परत तिकडे गेलात आणि तिकडं सांगितलं मला मुख्यमंत्री करा. काँग्रेसने हो हो म्हणलं, नादी लावलं, तुम्हाला मुख्यमंत्री केलं नाही. तुम्ही भाजपची सत्ता आली की काँग्रेसला सोडलं आणि भाजपमध्ये गेलात, तिथं खासदार झाला, तिथं मंत्री झालात आणि झालं. आता त्यांच्याकडून सुपारी घेऊन त्यांनी जे काही दिलंय त्याची परतफेड म्हणून तुम्ही रोज असं वक्तव्य करत राहता. त्यामुळं राणेंकडे फार लक्ष द्यायची काही गरज नाही. पण मित्रांनो, नारायण राणे हे काय स्वतः हे असं करतायत का? बिलकुल नाही. देवेंद्र फडणवीस यांचा एक अभियानाचा हा एक भाग आहे. त्यामुळं दरेकर असतील, लाड असतील किंवा नारायण राणे असतील किंवा त्यांची मुलं असतील, हे सगळे आता नारायण राणेचं थोडं वेगळं आहे, त्यांची मुलाचा आपला स्वभाव जर बघितला तर त्यांना दररोज चिवचिव चिवचिव करायची तशी सवयच आहे, काहीतरी बोलत राहायचं, स्वतःकडे लक्ष वेधून घेत राहायचं, त्यांची ती सवय आहे. आणि त्यातच देवेंद्र फडणवीस यांचा त्यांना पुरेपूर आशीर्वाद आहे आणि त्यामुळं ते सतत असं बोलत राहतात. मग त्यांच्यावर कोणी टीका केली, त्यांची थट्टा केली, त्यांची चेष्टा उडवली, सोशल मीडियामध्ये त्यांच्यावर जे नाही नाही ते बोलले, त्यांना काही फरक पडत नाही. त्यांचं आपलं दररोजचं सुरू असतं, जे काय फडणवीसांनी सांगितलं ते दिवसभर बोलत राहायचं आणि त्यामुळं अशाकडे फारसं लक्ष देऊ नका अशी सोशल मीडियावर नारायण राणे आणि त्यांच्या मुलाची बेफाम धुलाई सुरू आहे. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं, नारायण राणे आणि त्यांची मुलं सतत असं जे बोलताय त्यामागचं नेमकं कारण काय? कमेंट करा. धन्यवाद.